Music dance orchestra A D J गाना बजा गाना बजा.
राख के ढेर में शोलों को हाथ लगाने की कोशिश मत कर, जल जाएगी।
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे आणि इंस्टाग्राम टॉपिकवरतीच झाला आहे. तर बाकी आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि आजच्या व्हिडिओला आताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका मित्रांनो. एकदम जबरदस्त आणि विशाळ स्टेटस जे आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढच्या वेळी तुम्हाला कोणत्या टॉपिक पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर अलाइट मोशन तुम्हाला एडिटिंग करण्यासाठी लागणार आहे. तर बाकी तसंच आपल्याला तिथून बीट मेन बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी पॉईंट इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या अलाइट मोशनमध्ये. आपण व्हिडिओ म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याला छोटासा पासवर्ड दिला, पासवर्ड व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो, व्हिडिओच्या मध्ये मध्ये कुठंतरी दिसून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी करायचं प्लसमध्ये जायचं, तुम्हाला प्लसमध्ये आल्यानंतर इथे मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून ओव्हरले व्हिडिओ एक ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, मी ते ॲड करून दाखवतो तुम्हाला. ओव्हरले व्हिडिओ आपला असणार आहे अशा पद्धतीचा ओव्हरले व्हिडिओ, आणि या ओव्हरलेवरती टच करून वरती थ्री डॉट जाऊन स्क्रीन एरियावरती टच करून राहिलेला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचं तीन पॉईंट दहापासून. तर तिथून नंतर फर्स्टला यायचं मित्रांनो. फर्स्टला आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक इमोजी ॲड करून घ्यायचं. त्या हार्टची एक इमोजी दिलेला आहे तुम्हाला, अशा पद्धतीने हार्टच्या इमोजीवरती टच करून तुम्हाला मॉनिटरच्या ऑप्शन जाऊन तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन त्याला अशा काही पद्धतीने अशा पद्धतीने तुम्हाला सेट करून घ्यायचं. नंतर तुम्हाला तीन पॉईंट दहापर्यंत सेट करून घ्यायचं. नंतर तुम्हाला करायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं मित्रांनो, दहा पॉईंट सॉरी तीन पॉईंट दहापासून तुम्हाला काय करायचं, इथून एक इमेज ॲड करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने एक इमेज घ्यायचं, वरती थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं. फिल स्क्रीन झाल्यावरती मित्रांनो इथपर्यंत तुम्हाला डबल बीट दिसत असणार, तिथपर्यंत तुम्हाला काही हा इम इमेजेस ॲड करून घ्यायचा. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला पुन्हा तिथे यायचं तीन पॉईंट दहाच्या बीटला आल्यानंतर इथे प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून जर काय आपल्या डायलॉग इमेज अस डायलॉग पेन असतील मित्रांनो, तो डायलॉग पेन ते ॲड करायचा, वरती थर्ड एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा अशा पद्धतीने. तर तुम्हाला करायचं डबल पुन्हा जो काही आपली हावाली पेन जे असणार आहे मित्रांनो, हावाली पेन जे तुम्हाला अशा पद्धतीने मोठं करून घ्यायचं थोडंसं आणि एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. नंतर तुम्हाला पुढच्या प्लसवरती जाऊन तुम्हाला काय सेकंड तुमची जी काही टेक्स्ट असणार आहे ते तुम्हाला अशा पद्धतीने हे करून घ्यायचं, म्हणजे हे करून घ्यायचं, मोठं करून घ्यायचं मित्रांनो. मोठं झाल्यावरती तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला पुन्हा एकदा आपण लास्ट जे काही पेज असणार आहे ते तुम्हाला पेज अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने आपण ॲड करून घेतले. बाकी तुम्हाला करायचं तर बॅकग्राऊंडला जे काही टिकचे बॅकग्राऊंडला एक इमेज ॲड केला त्या इमेजवरती टच करून इथं ब्लेंडिंग ऑपोजिटमध्ये जाऊन याची ऑपोजिट तुम्हाला पन्नास पर्सेंटेज ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने मी इथं पन्नास पर्सेंट ठेवून घेतो. ठेवून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं आता इथून तुम्हाला सहा पॉईंट एकवीस प्लस मध्ये जायचं. प्लसमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला जिथून इथे मॉडेलची इमेज ॲड करून घ्यायचं. मी ते अशा पद्धतीने ॲड करून घेतो फटाफट मॉडेलची इमेजेस. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर मीडियामध्ये जाऊन आल्यानंतर एवढे पण जे काही नऊ पॉईंट सोळाच्या बीटमध्ये जेवढे पण मॉडेलचे इमेज येतील मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्वतःचे इमेज ॲड करू शकता, काही विषय नाही. मी इथे पटापट जिथे आपल्या मॉडेलचे इमेज ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने इमेजेस थोडेसे ॲड करून घेतलेलं, बाकी सर्व सेकंड सेम असणार आहे म्हणून मी थोडेसे इमेज ॲड करून घेतले. बाकी तुम्ही तुम्ही सगळे इमेज वगैरे ॲड करून घ्यायचे मित्रांनो एकदम व्यवस्थित पद्धतीने. नंतर तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून घ्यायचं. तर मी तुम्हाला ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ब्लॅक ब्लॅक शॉर्ट पेज शोधून दाखवतो. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेज इथे ॲड करायची, वरती थ्रेडवर जाऊन फ्री स्क्रीन करून घ्यायचे आणि व्हिडिओच्या शेवटला जायचं मित्रांनो. शेवटला झाल्यावर तुम्हाला इथे पुन्हा एकदा येऊन जायचं सहा पॉईंट एकवीसच्या बीटला. इथे आल्यानंतर प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जाऊन तुम्हाला मेनू नावाची एक टेक्स्ट पेज दिलेला आहे, तर तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो. नक्कीच एकदम ऑसममध्ये दिसणार आहे, एकदम खतरनाकपैकी दिसणार आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला दाखवून देऊ आपण. तर अशा पद्धतीने मेनू नावाची मॉडरच्या ऑप्शन जाऊन टेक्स्ट पेज ॲडजस्ट करून घ्यायची मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने सेंटरला. तर अशा पद्धतीने मॉडरच्या जाऊन छोटं मोठं तुम्ही करून घेऊ शकता तुमच्या हिशोबाने आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं. तुम्ही इम्पोर्ट केलंच असेल, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, तुम्हाला टेक्स्ट पेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्रेडवर जाऊन कॉपी पुट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला बघू शकता आता तुम्हाला काय करायचं, फर्स्टला तुम्हाला जे काही इमोजी असणार हार्टवाला त्या इमोजीवरती टच करून इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. नंतर समोर यायचा मित्रांनो, जेवढे पण आपले टेक्स्ट पेज असतील ते टेक्स्ट पेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. सेकंड फोटोवरती टच करून अशा पद्धतीने टेक्स्ट पेजला जो आपला जो इमे इमेज टेक्स्टचा जे ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा. नंतर बॅक यायचं मित्रांनो, बॅकला सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचा आणि फास्ट प्रोसेस सांगणार आहे मित्रांनो, काही विषय नाही, तर समजून घ्या मित्रांनो, व्हिडिओ लांब होईल. तर फर्स्ट इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट कॉपी पुट करून घ्यायचा. कॉपी पुट केल्यानंतर मित्रांनो मेन बीट तुम्हाला प्रोजेक्टमध्ये पुन्हा येऊन जायचं. आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट इमेजपाशी जायचं, म्हणजे तुम्हाला सहा पॉईंट एकवीसपाशी जायचं. डबल बीट दिसणार असं असणार आहे तुम्हाला इथे बघू शकता. त्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथले फक्त बाकी चारचे इमेज पेस्ट करायचे. नंतर बॅक येऊन जायचा. बॅक आल्यानंतर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता आपल्या सेकंड फोटो फोटोवरती टच करायचं. इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी आउट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, आता समोर येऊन जायचं मित्रांनो. सेम साईजचे दोन इमेज पेस्ट करायचे आपल्याला. तुम्हाला फक्त आठ पॉईंट सातपर्यंतच इफेक्ट पेस्ट करायचं. तर मित्रांनो तुम्हाला स्टार्टिंगचे चारचे इमेज पेस्ट करायचे, नंतर तुम्हाला सेकंड तुम्हाला इथून दोन इमेजेस पेस्ट करायचे, म्हणजे तुम्हाला आठ पॉईंट सातपासून से सेम साईजचे सेम साईजचे दोन इमेजेस पेस्ट करायचे. नंतर तुम्हाला काय करायचं, मोठा इमेज बॅक द्यायचा. बॅक दिल्यानंतर अशा पद्धतीने दोन इमेजेस पुन्हा पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. दोन इमेज पेस्ट केल्यानंतर मोठावाला एक बॅग द्यायचा, दोन पेस्ट करायचा, मोठा बॅग द्यायचा. ही प्रोसेस तुम्हाला शेवटपर्यंत करून घ्यायची. नंतर बॅक होऊन सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं लास्ट फोटोवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्रेडवर जाऊन कॉपी पुट करून बॅग घ्यायचं. बॅग आल्यानंतर मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता आता समोर येऊन जायचं तुम्हाला जेवढे पण आपण मोठे इमेज बीटमध्ये सोडले आहेत तर त्या इमेजवर टच करून इफेक्टमध्ये पेस्ट इफेक्ट करायचं आहे. आणि सेकंड फोटोवरती तुम्हाला काय करायचं, टच करायचं मोठावाले आणि इफेक्टमध्ये पेस्ट इफेक्ट करायचं. जेवढे पण तुमचे जे काही मोठे मोठे इमेज असतील मित्रांनो बीटमध्ये ते सर्व इमेजेस पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तुमचं जबरदस्त आपलं जे आजचं स्टेटस आहे तुमचं कडक पद्धतीने एडिट होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका. आणि पुढे भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.